मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक यांनी अम, आपले ज- सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांना अ, अ, निवेदन दिले की कर्तव्यदक्ष पोलीस प्रशासनाच्या बाबतीत बेताल वक्तव्य करणारा संजय गायकवाड, आमदार संजय गायकवाड च्या बाबतीत आम्ही अ, पत्र दिलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र आणि मुंबई पोलीस बांधवांच्या कामाची आणि शौर्याची नोंद अख्ख्या जगात घेतली जाते. आपल्या देशात त्यांचा ग गौरव केला जातो. महाराष्ट्रातील आपल्या पोलीस बांधवांबद्दल असं वक्तव्य करताना त्या संजय गायकवाडला थोडी तरी लाज नाही वाटली का? पोलीस बांधव आज काम करत असताना अं, आपलं कुटुंब बघत नाही, आपली मुलं बाळ बघत नाहीत आ- आणि आपली आपलं रक्षणासाठी तो आपलं बलिदान देतो. जेव्हा मुंबईला सव्वीस अकरा हल्ला झाला त्यावेळेस आपल्या जिल्ह्याचे पुत्र आपले तुकाराम ओंबळे साहेब असू देत, त्यांचे साथीदार अ, हेमंत करकरे, अशोक कामटे आणि त्यांच्याबरोबर असलेले अ- अजून साथीदार यांनी आपल्या सव्वीस अकरा ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस त्यांनी त्यांचं स्वतःचं आपलं बलिदान दिलं. अशा आमच्या पोलिसां पोलीस बांधवांबद्दल हा संजय गायकवाड हा आमदार असं बेताल वक्तव्य करतो. ह्याचा राजीनामा अ, त्यांचे कोण उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे, परत अ, प- मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा राजीनामा लवकरात लवकर घ्यावा आणि अशा आमदाराची हकलपट्टी लवकरात लवकर करावी, ही आम- मागणी आम्ही आता कलेक्टर साहेबांकडे केलेली आहे. तुकाराम ओंबळेंनी जेव्हा अजमल कसाबला ज्यावेळेस पकडून ठेवला, तो जोपर्यंत त्याला सोडला नाही, स्वतःचा जीव जात जात नाही तोपर्यंत त्याला सोडला नव्हता अजमल कसाबला. अशा पोलिसांबद्दल असं वक्तव्य करताना ह्या संजय गायकवाड सारख्या नालायक आमदाराला ल- लाज कशी काय वाटली नाही? हे आ- ही मागणी आम्ही आज अ, कलेक्टर साहेबांना केली की लवकरात लवकर ह्याच्यावरती अ, योग्य ती कारवाई करावी आणि अ, त्याला आमदारकीवरून राजीनामा घ्यावा आणि पोलिसांची त्यानं जाहीर बा- माफी मागावी. जय महाराष्ट्र.